नमस्कार, आज आपण मुंबईतील एक अनोखी आणि ऐतिहासिक सफर करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुलाबा या मार्गावरील सुंदर हेरिटेज इमारतीचे दर्शन व थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सुरुवात करूया मुंबईचे धगधगते हृदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन, CSMT. पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस, VT Boribunder या नावाने ओळखलेच असे. 1878मध्ये ब्रिटिश वास्तुविशारद फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स याने डिझाईन केलेले हे स्थानक व्हिक्टोरिया राणीच्या राज्याभिषेकाच्या सुवर्ण जयंतीनिमित्त बांधण्यात आले. 1996मध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनस CST, तर 2017मध्ये पुन्हा नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असे करण्यात आले. युनेस्कोने या टर्मिनसला जागतिक वारसास्थळाचे यादीत समावेश केले. गॉथिक शैलीत बांधण्यात आलेली ही इमारत आहे. युरोपमध्ये 12व्या शतकाच्या आसपास विकसित झालेली ही एक लोकप्रिय वास्तुशैलीचा प्रकार आहे. ही शैली मुख्यतः चर्च, राजवाडे, कॅथेड्रल म्हणजेच ख्रिश्चन धर्मातील बिशपचे मुख्य आणि सर्वात मोठे चर्च, किल्ले इत्यादी मोठ्या इमारतीमध्ये ही शैली पाहावयास मिळते. या शैलीचे वैशिष्ट्य म्हणजे उंच उंच मनोरे, उंच उंच स्तंभ, काचेचे रंगीबेरंगी चित्र, देवदेवतांच्या, संतांच्या, प्राण्यांच्या व फुलांचे सुंदर मूर्ती व शिल्पे, तसेच भिंतीवर, छतावर व स्तंभावर सुंदर नक्षीकाम, तसेच मोठमोठ्या काचाच्या रंगीत खिडक्या व त्यावर केलेले रंगीत चित्रकाम, त्यामुळे सूर्यप्रकाश इमारतीच्या आत येताना सुंदर रंग दिसतो. जर कधी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशनवर आलात तर येथे ही सुंदरता नक्की वेळ काढून पहा.
या परिसरात जुनी वाचनालये, बँका, कोर्ट, छापखाने इत्यादी व त्या इमारतीच्या सुंदर सुंदर कमानी, नक्षीकाम आणि जुन्या ब्रिटिश शैलीतील बांधकाम हे सर्व पाहून जणू काही परदेशवारी करत आहोत असेच भासते. हा संपूर्ण परिसर मुंबईचे हेरिटेज स्ट्रीट म्हणून ओळखले जाते. उंच मिनार व त्यावर घंटा, घडी, सुंदर दगडी बांधकाम असणारी इमारत म्हणजेच मुंबई विद्यापीठाची ऐतिहासिक इमारत. फोर्ट परिसरात मुंबई उच्च न्यायालय, बँका आणि महाराष्ट्र शासनाच्या व कित्येक हेरिटेज इमारतीच्या मधोमध स्थित 1864मध्ये बांधण्यात आलेले ऐतिहासिक वास्तू म्हणजेच सर्वांच्या परिचयाचे पूर्वीचे फ्लोरा फाउंटन व सध्याचे हुतात्मा चौक. हुतात्मा चौकाचे मूळ नाव पूर्वी फाउंटन किंवा फ्लोरा फाउंटन होते. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले होते. त्यामुळे या गोष्टीचा विरोध करण्यासाठी व मुंबई महाराष्ट्रात सामावून घेण्यासाठी 1956 साली आंदोलनाला जोर धरला होता. संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला होता. तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री मोरारजी देसाई यांनी आंदोलकावर गोळीबार करण्याचा आदेश दिला होता. या आंदोलनात जवळपास 105 जे आंदोलक गोळीबारात हुतात्मे झाले, त्यांच्या स्मरणार्थ यांची आठवण म्हणून या चौकात हाती मशाल घेतलेल्या क्रांतीवीर स्त्री पुरुषाचा एक पुतळा उभारण्यात आला. या पुतळ्याला हुतात्मा स्मारक असे नामकरण करण्यात आले. त्यामुळे फ्लोरा फाउंटन असलेल्या चौकात 1960मध्ये हुतात्मा चौक असे नाम देण्यात आले. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 1965मध्ये याच ठिकाणी हुतात्मा स्मारकाची उभारणी करण्यात आली.
जहागीर आर्ट गॅलरी इथे दर आठवड्याला नवीन एक्झिबिशन, पेंटिंग्स, फोटोग्राफी आणि विविध कलाकृतीचे प्रदर्शन भरते. मुंबईची कला संस्कृती जाणून घेण्याची इच्छा असेल तर येथे अवश्य भेट घ्या. पूर्वीचे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम आत्ताचे छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय म्हणून ओळखले जाणारे हे म्युझियम भारतातील एक प्रसिद्ध संग्रहालय आहे. येथे कला, इतिहास, शिल्पकाम, प्राचीन शिलालेख, वास्तू आणि सांस्कृतिक याचे सुंदर खजिना पाहावयास मिळतो. मुंबईतील कुलाबा कॉजवे परिसरात असलेले हे ठिकाण म्हणजेच श्याम प्रसाद मुखर्जी चौक आणि हे मुंबईतील एक प्रसिद्ध ऐतिहासिक ठिकाण आहे. या चौकात हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक, कमिशनर ऑफिस, त्याचप्रमाणे 1933मध्ये बांधण्यात आलेले एकमेव मुंबईतील पहिले ऐतिहासिक वातानुकूलित थिएटर म्हणजे रिगल सिनेमा पाहावयास मिळतो. हे क्षेत्र म्हणजे मुंबईच्या ऐतिहासिक भागातील महत्त्वाचा भाग मानला जातो. भारताची शान म्हणजेच 1903मध्ये टाटा समूहाने बांधलेले भारतातील सर्वात भव्य दिव्य हॉटेल म्हणजेच ताज पॅलेस. अगदी अरबी समुद्रकिनारी गेटवे ऑफ इंडियाला लागूनच उभे असलेले भव्य वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. जगविख्यात मुंबईच्या मुकुटमणी म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. 1911 साली अरबी समुद्राच्या काठावर बांधलेले ऐतिहासिक व वास्तुशास्त्राचा नमुना असणारे सुंदर स्मारक जगाची ओळख बनली आहे. हॉटेल ताज व गेटवे ऑफ इंडिया याच्या मधोमध असलेले सुप्रसिद्ध हा काळा घोडा स्मारक. सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे हे ठिकाण आहे कुलाबा कोळीवाडा. हा मुंबईतील जुना कोळीवाडा आहे. गेटवे ऑफ इंडिया आणि कुलाबा मार्केटच्या जवळ अगदी हाकेच्या अंतरावर आहे. येथून सुंदर Gateway of India, hotel Taj आपण पाहू शकतो.
जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.